नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. 13 मार्चला आहे होळी, याला आपण हुताशनी पौर्णिमा देखील म्हणतो. पौर्णिमेची सुरुवात सकाळी 10:35 होणार आहे आणि या पौर्णिमेची समाप्ती 14 तारखेला 12:23 होणार आहे. होळी पौर्णिमेच्या दिवशी चंद्रग्रहण देखील लागणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की होळी पौर्णिमा जी आहे ही किती शुभ आहे, या दिवशी चंद्रग्रहण आहे त्यामुळे याचे वेद नियम पाळायचे की नाही पाळायचे, या दिवशी काय करायचं आणि काय करायचं नाही, या सगळ्यांबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. तर देवी भगवतीचा ग्रंथ दुर्गा सप्तशती या ग्रंथामध्ये 4 सिद्धरात्री 4 महारात्री सांगितले आहेत. एक म्हणजे होळीची रात्र, दुसरी म्हणजे महाशिवरात्रीची रात्र, तिसरी म्हणजे दिवाळीची रात्री आणि चौथी म्हणजे कालाष्टमी, ज्यालाच आपण जन्माष्टमी म्हणतो, कृष्ण जन्माष्टमी. तर ह्या ज्या सिद्धरात्रीच आहेत, महारात्री सांगितल्या आहेत दुर्गा सप्तशती ग्रंथामध्ये. तर वर्षामध्ये 365 दिवस असतात, दिवस असतात तसे रात्री असतात आणि ह्या ज्या रात्री आहेत याला रात्री म्हटलं आहे कारण की ह्या सिद्ध रात्री आहेत, महारात्री आहेत. तर संपूर्ण रात्रीमध्ये म्हणजे 100 रात्री एकीकडे आणि ह्या ज्या रात्री येतात, ज्या वर्षातल्या ह्या 4 रात्री येतात, ह्या रात्री एकीकडे म्हणजे 100 रात्री तुम्ही सेवा केली, उपासना केली आणि या एका सिद्ध रात्री जर का तुम्ही सेवा उपासना केली तर त्या 100 रात्रीमध्ये तुम्हाला ज्या फळाची प्राप्ती होणार आहे त्या फळाची प्राप्ती फक्त एका या सिद्ध रात्री सेवा उपासना केल्याने होणार आहे. एवढ्या सिद्ध या रात्री असतात, त्यामुळेच यांना महारात्री म्हटलेलं आहे. आणि या रात्रीचा आपण आवर्जून सगळ्यांनी उपयोग करून घ्यावा, कारण की ह्या ज्या रात्री आहेत या अतिशय महत्वाच्या आहेत. आपल्या शास्त्रामध्ये या रात्रींना खूप महत्व दिलं आहे. पण आपल्या ऋषीमुनींचे आभारच मानायला हवे की त्यांनी आपल्यासाठी हे शास्त्र, हे ग्रंथ लिहून ठेवले आहे आणि जीवन जगत असताना आपण त्याचा आधार घेतो आणि आपण जीवन जगत असतो. आपण सांसारिक माणसं आहोत, आपल्याला काय काय इच्छा असते की आपल्या घरामधले सगळे सुखी राहतील, सगळ्यांच्या इच्छा पूर्ण हो, घरामध्ये धनधान्य व्यवस्थित राहावं, सगळ्यांना आयु आरोग्य मिळावं, लक्ष्मी घरामध्ये नांदत राहावी, गरजेपुरता पैसा, आर्थिक परिस्थिती चांगली राहावी, एवढीच आपली सामान्य लोकांची इच्छा असते. त्यामुळे या सिद्धरात्री, या महारात्री आपण आवर्जून सेवा उपासना करावी. म्हणजे काहीही तुम्ही खूप मोठे अनुष्ठान किंवा हवन करायची गरज नाही, परंतु छोटे छोटे जरी सेवा आपण या रात्री केल्या तरी सुद्धा आपल्याला आपल्या इच्छित फळाची प्राप्ती होणार आहे. जे मी तुम्हाला आता सांगितले की संसारिक लोकांना काय काय गोष्टीची आवश्यकता असते, त्या त्या सगळ्या गोष्टी आपण छोट्या छोट्या सेवा करून, उपासना करून आपल्याला या महारात्री, या सिद्धरात्री जर आपण केली तर नक्कीच आपल्याला त्या फळाची प्राप्ती होणार आहे. तर याबद्दलचा सेपरेट व्हिडिओ मी तुमच्यासोबत घेऊन येणारच आहे की या दिवशी आपण कुठल्या कुठल्या सेवा करू शकतो किंवा काय काय उपासना आपण या दिवशी करू शकतो. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण चंद्रग्रहणाबद्दल किंवा हा दिवस किती शुभ आहे याबद्दल माहिती बघणार आहोत. 2025 मधलं हे चंद्रग्रहण पहिले चंद्रग्रहण असणार आहे. चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण ह्या भौगोलिक स्थिती आहेत आणि याचा परिणाम हा संपूर्ण पृथ्वीवरती पडत असतो. होळी पौर्णिमेचे जे चंद्रग्रहण आहे ते आपल्या भारतामध्ये दिसणार नाही, त्यामुळे याचे कुठलेच वेद नियम आपल्याला पाळायची गरज नाही किंवा ज्या प्रेग्नंट स्त्री आहेत, गर्भवती महिला आहेत, त्यांनी देखील याचे कुठलेही वेद नियम पाळण्याची गरज नाही. जसं मी तुम्हाला सांगितलं की चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण याचा संपूर्ण इफेक्ट हा पृथ्वीवरती पडत असतो. त्यामुळे आपण या दिवशी, आता होळी पौर्णिमा देखील आहे, त्या दिवशी आपण शांत राहावं, नम्र राहावं, वाद विवाद कटकटी कोणासोबत होणार नाही याकडे कटाक्षाने लक्ष द्यावं. या दिवशी शक्य तेवढ्या तुमच्याकडून तुम्ही सेवा करण्याचा प्रयत्न करा.
देवदेवतांच्या सानिध्यामध्ये राहण्याचा प्रयत्न करावा, कारण की होळी पौर्णिमा असते ती त्या गोष्टीसाठी म्हणजे ही सेवेसाठी जेवढी महत्वाची असतात, जशी अनुष्ठानं केली जातात, होम हवन केले जातात, तसेच तांत्रिक गोष्टी देखील अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये होळीच्या दिवशी केल्या जातात. जे सामान्य लोक आहेत, संसारिक लोक आहेत, यांनी शुभ गोष्टी करण्यापासून टाळावं. म्हणजे तर आपण विचार करतो की होळी आहे, चांगल्या गोष्टी करूया. होळी तर एक तसं जर पाहिलं तर होळी सण हा असा आहे की नकारात्मक गोष्टीची आपण होळी करत असतो आणि चांगल्याची सुरुवात या दिवसापासून करत असतो, परंतु तरी देखील या दिवशी ज्या शुभ गोष्टी आहेत त्या गोष्टी करण्यापासून टाळायचं आहे. शुभ गोष्टीची सुरुवात या दिवसापासून करायची नाही. मग तुमच्या शुभ गोष्टी कुठल्याही असू शकतात, म्हणजे व्यावसायिक रित्या असतील किंवा घराची बोलणी करायची असतील किंवा लग्नाची बोलणी करायची असतील किंवा कुठलेही रिलेशन जर असेल तर या दिवशी सांभाळून राहायचं आहे. या दिवशी कुठल्याच कटकटी वादविवाद होणार नाही याकडे कटाक्षाने लक्ष द्यायचं आहे. आणि या दिवशी शक्य तेवढा दिवस संपूर्ण तुमचा दिवस हा देवदेवतांच्या सानिध्यामध्ये तुम्ही जर का गुरुकडून मंत्र घेतला असेल तो मंत्र उच्चारण्यामध्ये तुम्ही हा संपूर्ण दिवस घालवायचा आहे, सेवेमध्ये दिवस हा घालवायचा आहे. अशा प्रकारे हा दिवस हा होळीचा साजरा करायचा आहे, कारण की या दिवशी चंद्रग्रहण देखील आहे आणि मी तसंही तुम्हाला सांगितलं की चंद्रग्रहण हे भारतामध्ये दिसणार नाही, त्यामुळे कुठलेच वेद नियम याचे पाळायचे नाही. त्यामुळे आपल्याला याचा टायमिंग देखील बघण्याची गरज नाही की याचा टायमिंग कधी आहे. म्हणजे आता पृथ्वी ही आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पृथ्वी ही भ्रमण करते आणि आपल्याकडे जेव्हा दिवस असतो त्यावेळी दुसऱ्या देशांमध्ये रात्र असते आणि त्या तिकडे चंद्रग्रहण हे चालू झालेलं असेल. त्यामुळे हा जो दिवस आणि रात्र ह्या अतिशय शांततेत घालवायचा आहे, नम्रपणे घालवायचा आहे, कोणासोबत वादविवाद कटकटी होणार नाही याकडे आपल्याला कटाक्षाने लक्ष द्यायचं आहे. तुमच्याच्याने शक्य तेवढे तुम्ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. मी एक सेपरेट व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणारच आहे की या दिवशी काय काय सेवा करायच्या. परंतु तर हा जो दिवस आणि रात्र पूजापाठामध्ये, ग्रंथ वाचण्यामध्ये, पारायण करण्यामध्ये, त्यासोबतच तुम्ही गुरूंकडून एखादा मंत्र घेतला असेल तर तो मंत्र म्हणण्यामध्ये संपूर्ण दिवस हा घालवायचा आहे. म्हणजे ही जी रात्र असते ही सिद्ध रात्रीच असते की ज्यांनी गुरुमंत्र घेतला असेल, काही दीक्षा घेतली असेल तर या दिवशी केलेले जे अनुष्ठान आहेत, जे काही होम हवन आहेत, जे काही तुम्ही मंत्र घेतले असतील त्याचा तुम्ही उच्चार करून तुम्ही ते जे मंत्र आहेत ते सिद्ध करू शकतात. एवढी शक्ती या रात्रीमध्ये असते, महारात्रीमध्ये असते. त्यामुळे हा संपूर्ण दिवस आणि रात्र आपल्याला सेवेमध्ये घालवायचा आहे. तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करू शकता. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही जे काही उपाय आहेत ते उपाय करू शकता. त्यासोबत कुठलाही ग्रंथ तुम्ही या दिवशी वाचू शकता, त्याला काहीही बंधन नाही. परंतु हा जो दिवस आहे, ही जी रात्र आहे ती संपूर्ण आपल्याला भगवंत भक्तीमध्ये घालवायची आहे, नामस्मरणामध्ये घालवायची आहे, कारण ही सिद्ध रात्री आहे. आणि या दिवशी मी तुम्हाला जसं सांगितलं की सांसारिक लोकांना ज्या ज्या गोष्टी महत्वाच्या असतात, म्हणजे आपल्याला महत्वाचं काय काय असते, संसारिक लोकांना काय काय गोष्टी महत्वाच्या असतात की घरामध्ये सुख शांती राहावी, घरामध्ये मुबलक पैसा राहावा, मुलांची प्रगती व्हावी, घरामध्ये सगळं समाधानी असावे, या सगळ्या गोष्टी आपल्याला महत्वाच्या असतात. आणि या ज्या महारात्री आहेत, या ज्या सिद्धरात्री, या दिवशी जर का आपण सेवा केल्या, तुम्ही सेवा कुठलीही करू शकता, त्याला काही बंधन नाही. लक्ष्मी प्राप्तीचे उपाय करा, तुम्ही तुमच्या गुरूंची सेवा करू शकता, तुम्ही मी जसं सांगितलं की तुम्ही पारायण करू शकता, तुम्ही शिवलीला अमृतातला तुम्ही 11वा अध्याय वाचू शकता, त्यासोबतच तुम्ही विजय ग्रंथातला तुम्ही एखादा अध्याय वाचू शकता, त्यासोबतच तुम्ही सारामृताचा अध्याय वाचू शकता, तुम्ही नवनाथ भक्तिसार आहे त्याचा देखील तुम्ही अध्याय घेऊ शकता. म्हणजे तुम्ही कुठलेही पारायण तुम्ही करू शकता, लक्ष्मी प्राप्तीचे उपाय तुम्ही करू शकता, सिद्ध कुंजिका स्तोत्राचं तुम्ही पठण करू शकता, श्री सुक्ताचं तुम्ही पठण करू शकता. लक्ष्मी प्राप्तीसाठी जे जे उपाय आहेत ते सगळे उपाय तुम्ही करू शकता. लक्ष्मी मातेची सेवा तुम्ही या दिवशी करू शकता. तर चंद्रग्रहण आहे त्यामुळे काही घाबरण्याची गरज नाही, परंतु हा दिवस आपल्याला शुभ कार्यासाठी वर्ज्य करायचा आहे. संपूर्ण दिवस आणि रात्र आपल्याला भगवंत भक्तीमध्ये घालवायचा आहे, भगवंत सेवेमध्ये घालवायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.